संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात राज्यसभा आणि लोकसभेत प्रश्नोत्तराचा तास सुरू आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्याशी संबंधित सर्व स्थानकांना भारत गौरव सर्किट यात्रेशी जोडलं जाणार असल्याची माहिती रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी लोकसभेत प्रश्नोत्तराच्या तासात दिली. खासदार अरविंद सावंत यांच्या प्रश्नाला ते उत्तर देत होते.
माननीय अध्यक्ष जी, मान्यवर सांसद महोदय ने बहुत अच्छा प्रश्न रखा है और इसके ऊपर ऑलरेडी इस पे काम हुआ है और बहुत ही मैं संतुष्टि के साथ, गौरव के साथ कहना चाहूँगा कि छत्रपति शिवाजी महाराज से जुड़े सभी क्षेत्रों को एक बहुत अच्छे भारत गौरव सर्किट यात्रा से जोड़ा जाएगा.
भारताचं स्वतःचं अंतराळ स्थानक असावं यासाठी प्रयत्न सुरू असून दोन हजार चाळीसपर्यंत भारतीय अंतराळवीराला अंतराळात पाठवण्याची योजना असल्याचं विज्ञान आणि तंत्रज्ञान राज्यमंत्री जितेंद्र सिंह यांनी लोकसभेत सांगितलं. चांद्रयान चार मोहिमेच्या महत्त्वासंदर्भात विचारलेल्या प्रश्नाला ते उत्तर देत होते.
हीलियम को लाने के लिए डॉकिंग और अनडॉकिंग के प्रोसेसेस का इस्तेमाल किया गया, वो हमारे लिए भी आने वाले समय में अनिवार्य रहेगा, क्योंकि भारत की भी योजना है कि हमारा एक अपना अंतरिक्ष स्टेशन हो जिसका हम नाम भारत अंतरिक्ष स्टेशन रखें। और यदि सब कुछ योजना अनुसार चलता रहा तो सन दो हज़ार चालीस को एक भारतीय मूल का व्यक्ति चांद पर धरती पर उतारने की भी योजना है.
ऑनलाईन सट्टा बाजार आणि बेटिंगमुळे होणारी फसवणूक टाळण्यासाठीच्या कारवाईत लक्षणीय सुधारणा झाली आहे असं इलेक्ट्रॉनिक आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज सभागृहात सांगितलं. गेल्या वर्षभरात अशा एक हजार सत्त्याण्णव वेबसाईट्स बंद केल्याचं ते म्हणाले. या फसवणुकीला आळा घालण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारच्या यंत्रणांनी एकत्रित काम करायला हवं. तसंच अशा घटना टाळण्यासाठी नुकत्याच मंजूर झालेल्या डिजिटल वैयक्तिक डेटा संरक्षण कायद्यात चांगल्या तरतुदी केल्या आहेत असं ते म्हणाले.